श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी माऊली या चॅनलवर आपल्या सर्वांचे हार्दिक स्वागत एवं अभिनंदन आहे. आजच्या परिस्थितीत विवाहाच्या संदर्भात सर्वसामान्य व्यक्तींना अनेक समस्या येत आहे. हा व्हिडिओ विवाहासाठी या विवाह सौख्यासाठी स्वामींची उपासना आणि उपाय आहे. विवाह जुळत नसेल, योग्य साथीदार मिळत नसेल किंवा कोणाचा घटस्फोट होत असेल, विवाहाचे सुख नसेल, कोणाचा नवरा व्यसनी असेल, कितीक समस्या असल्यास स्वामी समर्थ हे अत्यंत कृपाळू, प्रभावी आणि भक्तांवर कृपा करणारे सद्गुरू आहेत. विवाह जुळण्यासाठी आणि सुखी वैवाहिक जीवनासाठी स्वामी समर्थांची कृपा मिळवण्यासाठी आपण स्वामींना शरण गेल्यास ते निश्चित मार्ग दाखवतात. विवाह जुळण्यासाठी आणि विवाह सौख्यासाठी श्री स्वामी समर्थ उपासना. व्हिडिओमध्ये पूर्ण उपासना आहे. व्हिडिओ पूर्ण पहा, लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. दर गुरुवारी अक्कलकोट स्वामींच्या मठात जाऊन रुक्मणी स्वयंवर पोथी मुलींनी मनापासून वाचावी आणि लवकर लग्न जुळण्यासाठी स्वामींना प्रार्थना करावी. विवाह जुळण्यासाठी युधिष्ठिर विरचित दुर्गा स्तोत्र सुद्धा पठण करू शकता. दोन्हीपैकी एक जे तुम्हाला जमत असेल तुम्ही पठण करायचे आहे आणि श्री स्वामींच्या चरणी प्रार्थना करायची आहे, हे स्वामी माऊली, माझ्या विवाहामध्ये जी पण अडचण येत असेल ती दूर करा आणि आपला आशीर्वाद माझ्यावर सदैव राहू द्या. ही प्रार्थना आपल्याला करायची आहे मनापासून. दर गुरुवारी मुलांनी अक्कलकोट स्वामींच्या मठात जाऊन 42 गुरुवार लाल गुलाब व्हायचे आहे आणि विवाह जुळण्यासाठी प्रार्थना करायची आहे. 12 पौर्णिमा मठात जाऊन मुलांनी स्वामींना अष्टगंध वाहून विवाह जुळण्यासाठी प्रार्थना करायची आहे. दर गुरुवारी स्वामींच्या मठात जाऊन मुलांनी सद्गुरू स्तोत्र पठण करायचे आहे. हा एक खूप प्रभावी उपाय आहे आणि स्वामींना प्रार्थना करायची आहे की हे स्वामी राया, माझा विवाह लवकरात लवकर जुळून येऊ दे. ही मनापासून आणि श्रद्धेने ही प्रार्थना केली तर नक्कीच हे जे सद्गुरू स्तोत्र आहे हे लवकरात लवकर तुमच्या जीवनामध्ये यश आणेल. जमल्यास हे आपण मठात जाऊन नक्कीच हा प्रयास करा. जर लग्न जमल्यास खूप अडचणी येत असल्यास तर अक्कलकोट येथे 5 गुरुवार सलग दर्शन आणि प्रार्थना करायची आहे. गुरुवारी उपवास करायचा आहे आणि फक्त फळाहार घ्यायचा आहे. या दिवशी स्वामी समर्थांना हरभऱ्याचा नैवेद्य दाखवायचा आहे. खूप जास्त अडचणी येत असल्यास आपण हा उपाय पण करू शकतो. मुलं आणि मुलींनी दोघांकरता हा उपाय आहे. स्वामींच्या मठात जाऊन दर गुरुवारी स्वामींना ओली हळद अर्पण करून विवाहाची प्रार्थना करायची आहे की हे स्वामी राया, माझ्या विवाहामध्ये जी पण अडचण येत असेल ती दूर करा. हा स्वामींचा खूप अत्यधिक प्रभावी उपाय आहे. ओली हळद तुम्ही स्वामींना वाहू शकता. मुला मुलींनी इच्छित वर मिळण्यासाठी स्वामींच्या मठात दर गुरुवारी मंत्रपठण करावे. मनाप्रमाणे वर आणि वधू मिळतात. मंत्र आपल्याला पठण करायचे आहे. मुलींनी जो मंत्र पठण करायचा आहे, पती मनोरमा देही मनोवृत्तानुसारिणी तारिणी दुर्ग सागरस्य कुलो दभवान. परत मी म्हणून राहिले, पती मनोरमा देही मनोवृत्तानुसारिणी तारिणी दुर्ग सागरस्य कुलो दभवान. आणि मुलांनी जे म्हणायचंय ते पत्नी मनोरमा देही मनोवृत्तानुसारिणी तारिणी दुर्ग सागरस्य कुलो दभवान हे आपण स्वामींसमोर मंत्र म्हणू शकता. हे मंत्र मुलांनी आणि मुलींनी 21 वेळा मंत्र म्हणायचा आहे आणि स्वामींसमोर प्रार्थना करायची आहे. गुरुचरित्राचा उतारा. गुरुचरित्रातील खालील अध्याय नियमित वाचल्यास विवाह व विवाहाशी संबंधित समस्या दूर होण्यासाठी नक्कीच हा उपाय आपल्या कामास येणार आहे. अध्याय 8वा. हा अध्याय नियमित पठण केल्यास विवाह कार्यात येणारे अडथळे दूर होऊन विवाह कार्य सुलभ होऊ शकतील. अध्याय 30वा. कुमारिकांनी चांगला पती मिळावा, सौभाग्यवृद्धीसाठीही हा अध्याय वाचू शकता. अध्याय 31वा. पतीवरील विघ्न टाळण्यासाठी वाचावा. अध्याय 32वा. हा अध्याय वाचल्यास वैधव्य योग टळू शकतो किंवा सुसह्य होतो, म्हणून हे अध्याय आपण वाचू शकता. आता हे अध्याय कसे वाचायचे आणि केव्हा वाचायचे? हे अध्याय आपले दर गुरुवारी स्वामींना दत्तगुरुसहित मनपूर्वक नमन करून वरील अध्याय आपण वाचू शकतो. आपल्या जीवनामध्ये जी पण समस्या आहे ती दूर व्हायला आणि स्वामींना प्रार्थना करायची आहे की वरील समस्या जी पण तुमच्या जीवनामध्ये आहे, जी पण तुमच्या जीवनामध्ये खूप मोठी समस्या आहे विवाहाला घेऊन या नवऱ्याला घेऊन या जीवनात आपले जे विवाहिक संबंध त्याच्याकरता, तर आपण हे उपाय नक्कीच करू शकताय. स्वामींच्या जागृत मठात जाऊन गुरुवारी हे अध्याय गुरुचरित्राचे वाचायचे आहे. हा एक अत्यंत प्रभावी तोडगा आहे. तर हे अध्याय आपण नक्कीच वाचू शकता. जर आपल्याला हे उपाय, ही उपासना स्वामींची आवडली असेल तर नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. हे उपाय करून पहा, नक्की स्वामी आपल्या मदतीला धावून येतात. भिवू नको, मी पाठीशी आहे, हे वचन सदैव स्वामी आपल्या बरोबर आहे हा विश्वास ठेवा आणि हे उपासना आपण नक्कीच करा. छोट्या आणि सरळ उपासना आहे. नक्कीच तुमच्या जीवनामध्ये जे विवाह करता या विवाह सौख्यासाठी जे पण अडथळे आहे ते दूर होतील. विश्वास आणि श्रद्धा ठेवा. चुकल्यास क्षमा करा, मराठी येत नाही, बोलता बोलता चुकून जाते म्हणून माफ करा. भेटूया आपल्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.